आत्महत्येस प्रवृत्त केल्याची चिठ्ठी आढळून आल्याने बसवेश्वर इरप्पा रासुरे वय 75 राहणार पश्चिम मंगळवार पेठ सोलापूर यांच्या आत्महत्येप्रकरणी दोन मुले आणि सासू विरोधात पोलिसांनी फिर्याद देऊन मंगळवारी गुन्हा नोंदवला आहे. ही घटना सोमवारी 18 ऑगस्ट रोजी घडली होती. अमरनाथ बसवेश्वर रासुरे, सोमनाथ रासुरे, धनश्री आडके, मल्लिकार्जुन सारंगमठ राहणार पश्चिम मंगळवार पेठ सोलापूर अशी चौघांची नावे आहेत. या प्रकरणी सहाय्यक फौजदार नसरुद्दीन मोहम्मद शरीफ शेख, जोडभावी पोलीस ठाणे यांनी फिर्याद दिली आहे. पोलीस सूत्रांनुसार नमूद चौघे यामध्ये मुलगा हा बसवेश्वर रासुरे यांच्या मृत्यूस कारणीभूत असल्याची चिठ्ठी मिळून आली. त्यानुसार प्राथमिकदृष्ट्या बसवेश्वर यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. अधिक तपास फौजदार बामणे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.